शिर्डी पोलीस स्टेशनच्या दक्ष व तत्पर तपास पथकानं चोरी गेलेले तसेच गहाळ झालेले 30 मोबाईल शोधून काढत त्यांच्या मूळ मालकाच्या हाती परत केले. विशेष म्हणजे याआधीही पोलिसांनी 60 मोबाईल जमा करून परत करण्याची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यावेळेस परत करण्यात आलेल्या मोबाईलपैकी काही केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यातील नागरिकांचे होते, तर काही शिर्डी व आसपासच्या परिसरातील भाविक आणि रहिवाशांचे होते. सर्व मोबाईल पोलीस स्टेशनमध्ये औपचारिक पद्धतीनं मालकांना सुपूर्द करण्यात आले. मोबाईल परत मिळालेल्या भाविकांनी व नागरिकांनी पोलिसांचं मनःपूर्वक आभार मानलेत. गहाळ मोबाईल परत मिळेल अशी अपेक्षाही नव्हती, पण शिर्डी पोलिसांनी हे शक्य करून दाखवलं, असं नागरिकांनी सांगितलंय. या कारवाईमुळे केवळ लोकांना त्यांचे मौल्यवान मोबाईल परत मिळाले नाहीत, तर नागरिकांचा पोलिसांवरील विश्वासही अधिक दृढ झालाय. शिर्डी पोलिसांचे हे प्रयत्न गुन्हे शोध व मालमत्ता पुनर्प्राप्ती क्षेत्रातील त्यांची कार्यक्षमता आणि बांधिलकी अधोरेखित करतात.
माझे नाव वैभव संतोष चव्हाण. मी सावळीर येथील रहिवासी असून माझा मोबाईल 2 महिन्यापूर्वी गाळ झालेला होता. तरी आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन येथे येऊन रितसर कंप्लेंट दिली. त्याचप्रमाणे साहेबांना देखील भेटलो. साहेबांना शब्द दिला की साहेब बोलले, 2 महिन्यात तुमचा मोबाईल आम्ही तुम्हाला शोधून देऊ. त्याचप्रमाणे साहेबांनी आम्हाला 2 महिन्यात मोबाईल शोधून दिला. आमचा मोबाईल साहेबांनी मिळवून दिला, त्याबद्दल आम्ही साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.